नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या मी आले सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यातील अनवली या गावामध्ये. माझ्यासोबत अजित भोसले हे शेतकरी आहेत. खरं तर त्यांचं कृषी सेवा केंद्र पण आहे, त्यामुळे ते ते सांभाळत ते शेती करतायत आणि उत्तम प्रकारे ते शेती करतायत. आपण पाहिलं तर त्यांच्या द्राक्षाच्या बागेमध्ये आता आपण उभा आहोत. उत्तम प्रकारे त्यांची बाग जी आहे ती फुललेली आहे. नक्की कसं त्यांचं व्यवस्थापन आहे, त्यांना सगळे प्रश्न आपण विचारणार आहोत. सगळ्यात अगोदर नमस्कार, तुमचं नाव सांगाल एकदा?
नमस्कार मॅम. माझं नाव अजित रामचंद्र भोसले आणि हा
कधीपासून करतायत शेती, कधीपासून करतात?
मी माझ्या म्हणजे माझी मी दोन हजार अकरापासून द्राक्ष शेतीमध्ये काम करतोय आणि आता ह्या प्लॉटला जवळजवळ प सोळावं पीक आहे ह्या प्लॉटचं.
बर बर, म्हणजे कधीची लागवड आहे ही?
ही दोन हजार दहाची लागवड आहे.
बर, मग आतापर्यंत भरपूर तोडण्या झाल्या असतील.
हो, भरपूर तोडण्या झाल्यात.
बर,
सोळा सोळावं पीक आहे, तुम्ही बघू शकता.
काय वेगळेपण आहे याच्या अगोदरचे जे तोडण्या झाल्यात, आपण तुम्ही लागवड केलेली आणि याच्या आता नंतरच्या याच्यामध्ये?
खोड वगैरे. आता म्हणजे पहिल्यापासूनच आपली बाग ही चांगलीच येते आणि आपलं जवळजवळ सहा सात वर्षापासून आपलं जाधव विकास जाधव साहेब म्हणून आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी दरवर्षी बा प्लॉट आणतोय आणि त्यांच्या मार्गदर्शन ज्यापासून घेतो तेव्हापासून मला काही कुठला बागेला काही प्रॉब्लेम नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. अच्छा, उत्तम प्रकारे बाग जी आहे ती फुललेली आहे.
जरची
कितीच अंतर आहे त्या दोघांना?
ह्या ह्या बागेचे जे अंतर आहे ते दहा सहाची लागण आहे, म्हणजे जुन्या पद्धतीची लागण आहे.
हा. बर बर.
तुम्ही बघू शकता अंतरही भरपूर आहे बागेमध्ये.
हा, आणि कोणत्या व्हरायटीचा आहे आता?
हा जी व्हरायटी आहे ती थॉम्सन जातीची व्हरायटी आहे.
बर बर. मला सांगाल याचं जे आपण पाकळी जी पाहिली तर ती उत्तम प्रकारे आणि भरपूर आलेली आहे, काय रिझन आहे याच्या मागचं?
हो हो हो. मॅडम, ह्या म्हणजे पाकळीसाठी आपण दुसऱ्या स्प्रेला हे प्रॉफिट ॲग्रोचे वेल बुस्टर नावाचं जे टॉनिक आहे हे आपण वापरलं, म्हणजे जाधव साहेबांनी आपल्याला सांगितलं होतं, ते वापरल्यामुळे आपल्याला बघू शकता तुम्ही पाकळी वगैरे घडबी चांगली लांबी झालेली आहे आणि चांगले रिझल्ट आलेत आपल्याला.
हा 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 हम्म. अच्छा. हा.
आपण त्या त्यांचं म्हणजे प्रत्येक वेळेस जे जे त्यांनी मार्गदर्शन करेल वेळोवेळी ते आपण त्यांचा तो सल्ला ऐकून ते स्प्रे घेतलेले आहेत, त्यांचे ॲक्रोस्टार वगैरे असेल हे ते आपण सगळे घेतलेलं आहे.
हा हा बर. हा हा
आणि आता सेटिंगमध्ये आपण हे प्रोरेस जे आहे हे पण मारणार आहे सेटिंगच्या वेळेस, हे मारायचं बाकी आहे.
हम्म. बर, हे मारायचं बाकी आहे. बर, मग वेल बूस्टर मारल्यानंतर किती दिवसात फरक जाणवून आला?
आणि हे मारल्यानंतर लगेच चार दिवसात घडाची साईज वगैरे शेंडा सगळ्या कॅनॉपी जिथल्या तिथं व्यवस्थित झालेला आहे.
हा. अच्छा.
आणि ते प्रोजेक्ट पण वापरले आपण.
हा.
हे प्रोजेक्ट वापरल्यामुळे आपल्याला एक झाला फायदा की एवढे लांब म्हणजे लागण असून दहा सहाची लागण असून सुद्धा जे कॅनॉपी मॅनेजमेंट आहे हे एकदम चांगले उत्तम प्रकारे झाले या बागेचं.
हम्म. बर. हम्म हम्म. हम्म हम्म. अच्छा.
अगदी तुम्ही बघू शकता शेंडा वगैरे एकदम छान झालेला आहे आपल्या बागेचा.
प्रोझिड वापरल्यानंतर किती दिवसात रिझल्ट तुम्हाला दिसून आला?
कुठलं
प्रोझिड वापरल्यानंतर किती दिवसात त्याचा रिझल्ट?
प्रोजेक्ट वापरल्यानंतर चार ते पाच दिवसात आपला बागेचा शेंडा एकदम जोरदार असा एकदम वाढू लागला या बागेचा.
अच्छा, याच्या अगोदर वापरलं होतं की पहिल्यांदाच वापरताय?
ह्याच्या अगोदर आपण दोनदा वापरलं होतं, म्हणूनच आपण ह्या वर्षी वापरलं ते.
अच्छा. बर बर.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांनी जर प्रोझिड किंवा तुमचं प्रोरेस किंवा वेल बूस्टर वापरायचं म्हटलं तर इतर शेतकऱ्यांना काय द्याल सांगा?
नाही नाही अं, मला तर खूप अं, चांगले छान रिझल्ट आहेत आणि मी स्वतः दुकानदार आहे, मी तो स्वतः वापरतोच आणि दुसऱ्या इतरही शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट आवर्जून वापरावं, याचे खूप चांगले रिझल्ट आहेत.
हां. हं. बर. तुम्ही म्हटलं
अगदी खात्रीशीर रिझल्ट आहेत प्लॉट औषधांचे.
बर. तुम्ही खरं तर शेती आणि तुमचं दुकान दोघीही अ, गोष्टी एका वेळी खरं तर सांभाळतायत. कशा प्रकारे करतात नियोजन दुकान आणि शेतीचं?
आता मॅडम आपला व्यवसाय आहे आणि शेतीला संलग्न व्यवसाय आहे, त्यामुळे ह्या गोष्टी अं, म्हणजे उपजतच माझ्याकडे आलेल्या आहेत वडिलांपासून, त्यामुळे ते स- स- होते शक्य.
हां. बर. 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 कोणाची मदत घेतात का करताना, बाग करताना की?
अं, बाग करताना माझा लहान ब- भाऊ आहे, तर आम्ही दोघं मिळून सगळे शे शेती पार पाडतो व्यवस्थित.
हां, हां. बर. अजित भोसले या शेतकऱ्यांसोबत आपण होतो आणि आपण पाहिलं तर त्यांनी प्रॉफिट ॲग्रोचं प्रोरेस किंवा वेल बूस्टर हे जे औषध आहेत ते त्यांच्या बागेसाठी वापरले आणि उत्तम प्रकारे त्यांना त्याचा फायदा जो आहे तो झालेला आहे. त्यामुळे इतर शेतकऱ्यांना देखील ते वापरण्यासाठी सांगतायत.